श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामींची जो पूजा अर्चना करतो, त्यांच्या नामाचा जो नित्य जप करतो किंवा श्रवण करतो त्यांच्या घरात कधीही कशाचीच कमी भासत नाही. स्वामी त्यांच्यावर आलेल्या संकटातून काढण्यासाठी त्यांना मदतीचा हात हा कोणत्या ना कोणत्या रूपात देत असतात. पण हे सर्व करत असताना स्वामींची कृपाही एवढ्या सहजासहजी मिळत नाही. स्वामी आपल्या भक्तांची परीक्षाही घेत असतात, पण आपल्याला स्वामीच्या प्रत्येक परीक्षेत उत्तीर्ण व्हायचे आहे. कितीही मोठे संकट आले तरी स्वामीवर विश्वास हा ठेवायचाच आहे. आपल्यावर जर कोणते संकट आले तर आपल्याला असे वाटते की मी जी काही भक्ती केली ती निष्फळ ठरली. अशा वेळी आपण खूपच खचून जातो. पण स्वामी परीक्षा बघत असताना सुद्धा भक्तांचे रक्षण करत असतात. आपल्याला काहीतरी संकेत देत असतात, पण ते आपल्या लक्षात येत नाहीत. आपण त्याकडे दुर्लक्ष करत असतो. स्वामी आपल्याला असेही संकेत देतात. आपण जेव्हा घराबाहेर पडतो तेव्हा आपल्याला अचानक स्वामींची मूर्ती असलेली गाडी दिसते किंवा एखाद्या गाडीवर असे लिहिलेले असते की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. अशा वेळी आपल्यासोबत असलेल्या व्यक्तीची नजर त्याकडे जात नाही, पण आपले त्याच्याकडे लगेच लक्ष जाते. अशा वेळी समजा की स्वामी तुम्हाला संकेत देत आहेत की मी असताना तू चिंता कशाची करतो, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि आपल्या नशिबाला दोष देत असतो. स्वामी भक्तवत्सल आहेत. स्वामी आपल्या भक्तांना भेटण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपात ते येत असतात. स्वामींचे तुम्हाला दर्शन व्हावे, स्वामी तुमच्याही घरी यावेत असे जर वाटत असेल तर स्वामी जयंतीला म्हणजेच एकतीस मार्च रोजी हा एक छोटासा उपाय करा. स्वामी तुम्हाला दर्शन देण्यासाठी नक्की येतील. हा उपाय इतका प्रभावशाली आहे की तो शंभर टक्के तुम्हाला याचा लाभ होईल. या उपायाने तुमच्या घरातील दुःख दारिद्र्य संपून तुमचे घर पैशाने भरून जाईल आणि हे सर्व स्वामीच्या आशीर्वादाने शक्य होणार आहे. या उपायाने साक्षात स्वामी तुमच्या घरी येणार आहेत. त्या दिवशी दिवसभरात किंवा तुमच्या स्वप्नात कोणत्या ना कोणत्या रूपात ते नक्की येऊन तुम्हाला दर्शन देतील, कारण हा उपायच इतका प्रभावशाली आहे. हा उपाय करून स्वामींना आर्ततेने अंतःकरणातून हाक मारा. स्वामी तुम्हाला दर्शन नक्की देतील, कारण स्वामी हे या दिवशी आपल्या कोणत्याही भक्ताची झोळी रिकामी ठेवणार नाहीत. फक्त या दिवशी तुमची इच्छा स्वामींना सांगा, मग ती पूर्ण होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही.
तर मंडळी, चला तर मग तो उपाय काय आहे ते जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल व स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीला ऑल करा, ज्यामुळे मी टाकलेली अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर मंडळी, आपल्याला या उपायासाठी खूप मोठे कष्ट करायची गरज नाही. आपल्याला स्वामी जयंती दिवशी आपल्याला स्वामीच्या मठातून किंवा कोणत्याही मंदिरातून एक वडाच्या झाडाची छोटीशी फांदी घेऊन यायची आहे आणि ती फांदी आपल्या देवघरात देवाऱ्यावर ठेवायची आहे व या फांदीची पूजा करायची. त्याला धूप दीप लावून त्याची आरती करून नैवेद्य दाखवून देवाऱ्यापुढे बसून आपल्या मनातील आपली इच्छा बोलायची आहे. कारण स्वामींना वटवृक्ष हे खूप आवडते होते आणि त्यांनी आपल्या भक्तांना सांगितले सुद्धा आहे की मी या वटवृक्षामध्ये कायम निवास करीन. आपल्याला हे वृक्ष घरात लावणे शक्य नसते, कारण वास्तुशास्त्रानुसार वडाचे झाड घरात लावू नये, कारण हे वृक्ष अत्यंत पवित्र वृक्ष म्हणून ओळखले जाते व या वृक्षाचे काही विशेष नियम असतात, ते आपल्याला पाळणे शक्य नसते, म्हणून हे वृक्ष घरात लावणे लावले जात नाही. आपण बऱ्याच छायाचित्रात स्वामींचे हे वटवृक्षाखाली बसलेली चित्रे पाहत असतो. स्वामींचे अत्यंत जागृत आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा मठ म्हणजे अक्कलकोट येथील वटवृक्ष मठ म्हणूनही ओळखला जातो. हा स्वामींचा अत्यंत जागृत मठ आहे. या मठात स्वामींनी बावीस वर्ष प्रदीर्घ वास केला आणि ते सतत वटवृक्षाखालीच बसायचे. वटवृक्षाचे काही विशिष्ट वैशिष्ट्ये आहेत. हा वृक्ष सौभाग्यदायी वृक्ष म्हणून ओळखला जातो. तसेच हा वृक्ष आरोग्यदायी, संततीदायक तसेच दीर्घायुष्य देणारा वृक्ष म्हणून ओळखला जातो. या वृक्षाचे खूप मोठे महत्त्व आहे. स्वामी जयंती दिवशी हा उपाय करा, मग बघा स्वामी तुम्हाला दिवसभरात कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन हे नक्की देतील. फक्त त्यांना ओळखण्याची क्षमता आपल्यात असायला हवी. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीला ऑल करा. धन्यवाद.